खरं तर अनेक मुद्दे आहेत. निवडणूक आयोग कोणत्या मुद्द्यांवर बोलणार याकडेच अवघ्या राज्याचं लक्ष लागलंय. निवडणुकांचं बिगुल वाजणार आहे, तारखा जाहीर होण्याची दाट शक्यता आहे. त्याचसोबत पन्नास टक्के आरक्षण मर्यादेचा जो प्रश्न आहे त्या संदर्भात कोणती घोषणा होती का ते देखील पाहणं महत्त्वाचं आहे. विरोधक आणि सत्ताधारी या दोघांमध्येही आपापसात आरोप प्रत्यारोप सध्या सुरू आहेत. तर दुसरीकडे जानेवारीच्या तिसऱ्या आठवड्यात मनपा निवडणुका जाहीर होण्याची शक्यता वर्तवली जाते. प्रत्येकच पक्षाने, राज्यातल्या प्रत्येक पक्षाने कंबर कसलेली आहे, आपापली रणनीती आखलेली आहे, युत्यांची समीकरणं ठरलेली आहेत आणि आता सध्या चार वाजता पत्रकार परिषदेतून निवडणूक आयोग काय मोठी घोषणा करताय याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. शक्यतो तरी तारखा जाहीर होण्याची शक्यता दाट आहे. चार वाजता ही पत्रकार परिषद पार पडणार आहे. नागपूर चंद्रपूरसह मनपा निवडणूक एकाच टप्प्यात होतीये की दोन टप्प्यात होतीये ते देखील चार वाजता स्पष्ट होईल. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी गणेश कवडे. गणेश, काय सांगाल, सध्या सत्ताधारी आणि विरोधक आपापसात प्रत्युत्तर देत आहेत. काहींना निवडणूक लांबणीवर जाण्याची मागणी आहे तर काहींना काहींचं असं मत आहे की ही निवडणूक आता होतीये हे चांगलं आहे.
नक्कीच, मात्र गेल्या काही दिवसांपासून खरं तर या निवडणुका रखडलेल्या पाहायला मिळत होत्या आणि या सगळ्या संदर्भामध्ये आहे तो कोर्टामध्ये वाद गेलेला होता. वेगवेगळ्या पद्धतीच्या याचिका देखील आहेत त्या आज दाखल झालेल्या होत्या. जवळपास शंभर पेक्षा जास्त याचिका आहेत त्या दाखल झाल्या होत्या आणि या सगळ्या संदर्भामध्ये आहे ते कोर्टाने मध्ये सुनावणी झाली होती आणि कोर्टाने स्पष्ट करण्यात आलं होतं की ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका रखडलेल्या आहेत या निवडणुका आहेत त्या एकतीस जानेवारीच्या अगोदर पूर्ण करण्यात यावेत अशा पद्धतीचे थेट आदेश आहे ते राज्य निवडणूक आयोगाला दिलेले पाहायला मिळत होते. आणि त्याच पद्धतीने पहिल्या टप्प्यामध्ये आहे ते राज्य निवडणूक आयोगाच्या वतीने आहे ते नगरपंचायत आणि नगर परिषदेच्या आहे त्या निवडणुका घेतलेल्या पाहायला मिळाल्या होत्या. मात्र जिल्हा परिषदेच्या संदर्भामध्ये पुन्हा एकदा आहे ते कोर्टामध्ये वाद गेलेला होता आणि या सगळ्या संदर्भामध्ये एक सुनावणी देखील आहे ती झालेली आहे. तर दुसरी सुनावणीची तारीख देखील आहे ती कोर्टाकडून जाहीर करण्यात आलेली आहे, ती म्हणजे एकवीस.
गणेश, काही काळासाठी तुम्हाला थांबवेल.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.